रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात मेघगर्जनेसह पावसानं जोरदार हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावल्यानं नागरिक सुखावले. यवतमाळ जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यातील उमरखेड, पुसद, आर्णी, पांढरकवडा या तालुक्यांमध्ये आज दुपारपासूनच पावसाच्या सरी बरसत आहेत. शेतकरी राजा शेतीच्या मशागतीत व्यस्त असताना मान्सूनपूर्व पाऊस आल्यानं शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. सदर पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना देखील काही अंशी दिलासा मिळाला आहे. नागपूरच्या इतवारी परिसरातील दही बाजार परिसरात आग लागण्याची घटना घडली. एका घरालाही आग लागली आणि या घरातलं साहित्य जळून खाक झालं. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. नाशिकच्या पंचवटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मालेगाव स्टँड मित्र मंडळाच्या वतीनं नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते शिवरायांची आरती करून अभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. तर पंचवटी कारंजा इथं शिवछत्रपती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष गौरव गोवर्धन आणि माजी अध्यक्ष मालेगाव स्टँड शिवजन्मोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष मामा राजवाडे यांनी नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांचा सत्कार केला. हिंगोलीच्या वसमतमध्ये शिवसेना तालुका प्रमुख राजू चापके यांच्या वतीनं तालुक्यातील विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. 10वी आणि 12वी नंतर विद्यार्थ्यांनी काय करावं यासाठी गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन विठ्ठल कांगणे यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर मान्यवरांसह गुणवंत विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pune विमानतळावर 78 लाखांचं सोनं जप्त करण्यात आलं. दुबईहून आलेल्या प्रवाशाकडून हे सोनं जप्त करण्यात आलं. Pune पोलिसांच्या कस्टम विभागानं या आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. Pune सिंहगड रोडवरील प्रायजा सिटी येथील RMC plant इथं एका पादचारी महिलेला टँकरनं चिरडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. स्थानिक नागरिकांनी अपघाताची माहिती Pune शहर पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांचं एक पथक दुर्घटनास्थळी पोहोचलं. पंचनामा झाल्यानंतर सविस्तर माहिती त्याबद्दलची पोलिसांनी जाहीर केली. मयत महिला बांधकाम मजूर असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अपघातानंतर परिसरात बघ्यांची एकच गर्दी झाली होती. ट्रकचालक फरार झाल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली.
कोल्हापुरातल्या नवीन राजवाड्यासमोर 350वा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं दुर्गराज रायगडावर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या पुढाकारानं राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. कोल्हापूरच्या नवीन राजवाडा येथील नवीन राजवाड्याच्या प्रांगणामध्ये सनई चोघडा वादनानं शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली होती. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्रमुख जलाशयामधील पाणीसाठ्यात घट झाली आहे. हा साठा अधिकाधिक काळ उपयोगात यावा या दृष्टीनं खबरदारीचा उपाय म्हणून 30 मे पासून 5% पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर 5 जूनपासून 10% पाणी कपात लागू करण्याचा बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाकडून कळवण्यात आलंय. त्यामुळे भिवंडी शहरात ज्या भागात बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून पाणी पुरवठा होतो त्या भागामध्ये कमी प्रमाणात आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. तरी परिसरातील सर्व नागरिकांना आव्हान करण्यात येत आहे, उपयुक्त कपातीच्या कालावधीत पाण्याचा आवश्यक साठा करून ठेवा, तसंच काटकसरीनं पाणी वापरून महापालिकेला सहकार्य करा असं आवाहन करण्यात आलं. पालखेड डावा कालव्यातून मनमाड शहराकरता सोडण्यात आलेल्या पाण्याच्या आवर्तनाचं पाणी काल रात्री 11च्या सुमाराला पाटोदावरून वाघदर्डी धरणात पोहोचलेलं आहे. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी मनमाड शहरातील नागरिकांसाठी पाण्याची तीव्र टंचाई परिस्थिती पत्राद्वारे जिल्हाधिकारी यांना कळवली होती आणि लवकरात लवकर पाणी मिळण्याची विनंती देखील केली होती. त्यानुसार पालखेड डाव्या कालव्यातून पाणी पाटोदा आणि पाटोदावरून काल रात्री वाघदर्डी धरणात पोहोचलंय. आमदार कांदे यांनी सतत मनमाडकरांच्या पाणी टंचाई दूर करण्यासाठी प्रशासनाकडून पाणी मिळवून घेतलंय. सराईत गुन्हेगार हमजाला अटक करण्यात आली आहे. भिवंडी परिसरामध्ये हा हमजा कुप्रसिद्ध आहे आणि याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. येवला शहरातील शनी मंदिरामध्ये गेल्या 200 वर्षांपासून शनी जयंती साजरी करण्याची परंपरा आहे. गुरुवारी शनी जयंती निमित्त या शनी मंदिरामध्ये रुद्राभिषेकासह महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं भाविक शनी महाराजांची महाआरती करत या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. सिंधुदुर्गातील आंबोली घाटामध्ये धबधब्याच्या परिसरामध्ये पहाटे भला मोठा दगड रस्त्यावर कोसळून बाजू असलेल्या संरक्षक भिंतीकडे जाऊन स्थिरावला. ही घटना पहाटे घडली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र भला मोठा दगड रस्त्यावर कोसळल्यामुळे रस्त्यावर मोठ्या भेगा पडल्या, त्यामुळे रस्ता धोकादायक बनला आहे.
चेंबूर कॅम्प या ठिकाणी गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. एका दुकानामध्ये हा स्फोट झाला. दुकान मुख्य रस्त्यावर असल्यानं यामध्ये अनेक जण जखमी झाले. त्यांना तत्काळ खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 3 गाड्या दाखल झाल्या होत्या. सिंधुदुर्गातील बटनांच्या सहाय्यानं साकारलं शिवरायांचं चित्र. येवल्यातली ही घटना आपण पाहतोय. बटनाच्या सहाय्यानं शिवरायांचं चित्र या ठिकाणी साकारण्यात आलं. चिंचवड शहरातील चिखली परिसरामध्ये असलेल्या एका रबर कंपनीला भीषण आग लागली. मागच्या आठवड्यातही आगीची ही तिसरी घटना आहे, ज्यामध्ये कुदळवाडी, काळेवाडी आणि चिखली परिसरातील एकूण 7 कंपन्या आणि गोदाम भस्मसात होऊन कोट्यावधींचं नुकसान झालं आहे.